नमस्कार मंडळी, मी अवनी, अवनी व्लॉग्समध्ये तुमचं खूप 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 स्वागत करते. खूप दिवसांनी व्लॉग घेऊन आली आहे. ॲक्च्युली तब्येत खराब होती, आता मी थोडं रिकवर करते, ओके ओके आहे आता. तर वाजले आहेत 7. लवकर उठली होती कारण आज जाणार आहे अलिबागला, काही काम आहे, त्याच्यामुळे आम्ही दोघं हजबंड वाईफ जाणार आहोत. तर बस आता मी इथे देवपूजा झालेली आहे माझी. तर असं लायटिंग वगैरे लावलेली आहे मी देवाऱ्यात आणि इथे दिवाबत्ती झाली आहे. आणि हे फिश टँक, माझं फिश टँक पूर्ण खाली झालं आहे. फक्त 4 ते 5 फिशेस राहिलेत, बाकीचे सर्व मरून गेल्या गरमीच्या मुले. आणि इकडे पीठ मळून ठेवलेलं आहे आता, तिकडे दूध गरम करून ठेवलं आहे. आम्ही नाश्ता वगैरे करू. वाजले आहेत 7:30 झाले आहेत. आणि हे अलिबागवरूनच आलेली आहे कांद्याची माळ. चिंच आणि कांद्याची माळ अलिबागवरूनच येते दरवर्षी. अजून पॅकिंग केलेली नाही, अजून पॅकिंग करायची आहे मला. 7:30 झाले, 10 वाजता निघायचं आहे. 10चे 11 वाजणार. हसबँडचा थोडा टाइमपास असतो दरवेळेस. तर आता मी माझ्यासाठी थोडं चहा वगैरे बनवून पिते, त्याच्यानंतर पॅकिंग चालू करेन. अजून बॅग पण वरती टाकल्या आहेत इथे माल्यावर. आणि आता त्या बॅगी पण काढायच्या आहेत आणि पॅकिंग करायचं आहे. हसबँडला काल बोलले की बॅग काढून दे, तर ते बोलले नंतर नंतर करून, ते आता झालेलंच आहे टाइमपास. तर बस आता मी किंवा घरून घेऊन येईन, आईकडे जाईन. आणि आहेत 8 आणि माझ्याकडे बॅगच नाही. खूप शोधला मी, कुठे ठेवली मला माहिती नाही. मला वाटते मी घरी दिली आहे. तर आता पटापट घरी जाते आणि बॅग घेऊन येते. अजून नाश्ता बनवायचा आहे मला. तर ह्या 2 बॅग्स घरून घेऊन आली आहे. आता पटापट मी पॅकिंग करते आणि रेडी पण होते. आणि ऊन बघू शकताय, काल रात्री पडलेला पाऊस. टॅरेसवरून झाली आहे. ऊन खूप झाले आत्ताच 8 वाजताच.
आता पोहोचली आहे करंजाला आणि आता जस्ट बोट गेली, आम्ही आलो आणि आता रेवसवरून परत येणार रिटर्न, तोपर्यंत थांबायला लागेल. आणि ऊन खरंच खूप खतरनाक ऊन आहे. तर इथे पोचली आहे मी रेवसला आणि त्याच्यानंतर गाडी दरीतनं काढत होते, तोपर्यंत मी इथे बॅगी वगैरे घेऊन उभी होती. आणि भरती बघा, खूप भरती होती. आणि ना ह्या ब्रिजचं काम चालू आहे आणि आम्हाला ह्या साईडला जायचं आहे आता. तर ह्या ब्रिजचं कधीपासून काम चालू आहे, खूप दिवस झाले. आणि त्याच्यानंतर बस आमचा प्रवास चालू झाला आहे अलिबागला जायचा रेवसवरून. तर मी पोहोचली आहे अलिबागला माझ्या घरी आणि इतकं ऊन आहे इकडे, खूप ऊन आहे. आल्या आल्या पहिलं जेवण बनवायला घेतलं. आईनी चपात्या बनवल्या होत्या, फक्त भाजीच करायची होती. आणि इकडे खूपच ऊन आणि गरमी आहे आणि फॅन बंद झालेले आहेत, बिघडले आहेत फॅन, तर त्याच्यामुळे ना खूप गरम होतं आहे अजून. आणि आम्ही कशासाठी आलो आहे तर चप्पल घालते पहिला. आणि ही मी झाडं लावलेली उरणला जायच्या आधी. हा आमचा जो चुलीकडचा जो झोपडा आहे, इथे चूल होती, तो पूर्ण तुटला आहे. हे बघा, पूर्णच तुटून गेलं आहे. इथे एक रूम होती, त्याच्यामुळे आम्ही आलो आहे. त्याच्यामुळे आईनी चूल बाहेर काढली आहे, पण पावसामुळे पूर्ण प्रॉब्लेम झाला आहे. आणि हा आहे आमचा फणसाचं झाड, कसा भरला आहे बघा मस्त. इकडे सावली खूप आहे, मस्त वाटते इकडे. पण एवढंच आहे गोष्ट की इथे कामं वगैरे नाहीत. पूर्ण हा बघा तुटला आहे.
हा आहे माझा घर आणि ही इकडे लाकडं वगैरे ठेवत होतो. इथे चूल बनवली होती, पूर्ण तुटलं आहे, त्याच्यामुळे आम्ही आलो आहोत. शनिवार आज आहे, शनिवार शनिवार रविवार सुट्टीच असते तर. आणि लाईनीत ही आम्हीच लावली होती उरणला जायच्या आधी. अजून हे फणस तयार नाही झालेत. तर आई गेले आहेत जॉबला आणि हजबंड पण आता स्वतःच्या घरी म्हणजे गावाला आले, तर ते पण बाहेर गेले आहेत. तर आता मी जेवण वगैरे बनवते, मग त्यांना फोन करीन, मग ते येतील जेवायला. इथे भात ठेवला आहे आणि इथे आहे चपात्या, इकडे भाजी ठेवली आहे. येताना भाजी वगैरे सर्व सामान घेऊन आलो होतो. तेल, साखर, सॉरी इकडे आहे तेल आणि साखर, डाळ, भाजी, कांदे, बटाटे. जस्ट बसली आहे. पाठीमागचं काम अर्धमुर्ध झालं आहे. आम्ही दोघंच होते, कोणतरी दोन माणसं पाहिजे आहेत, तर हजबंड बघायला गेले आहेत दोन माणसं आणि त्याच्यानंतर काम स्टार्ट करू. आणि आता वाजले आहेत 5:30 झाले आहेत. खूप दमली आहे. ब्लॉग थोडं let start केला. आधीपासून आम्ही काम स्टार्ट केलेला, 3:30पासून काम स्टार्ट केलेला आणि मला लक्षातच नाही राहिला व्लॉग स्टार्ट करायचा. तर त्याच्यामुळे मी थोडासा क्लिप घेतला साफसफाई करताना. बाकीचं पूर्ण तुटलं होतं ते सर्व उचललं. आता बसली आहे थोडा वेळ, पाणी वगैरे पिते. त्याच्यानंतर दोन माणसं आले की त्यांच्या म्हणजे आम्ही चौघंजणं मग सर्व उरकून टाकूया आज. एक उद्याचा दिवस आहे, त्याच्यानंतर सोमवारी आम्ही जाणार आहोत घरी परत. मी झाली आहे रेडी आणि आता चालू आहोत बीचवर. संध्याकाळचे वाजले आहे 7:30 झाले आहेत आणि जेवण काहीच नाही बनवलं आहे. बीचवर जाऊ आणि तिकडनंच येताना जे काय सामान आणायचं आहे, अर्धं सामान तर मी उरणवरून घेऊन आलेली, अर्धमुर्ध सामान नाही आहे, तर आता येताना घेऊन येईन गाणं. आता इथून सर्व ओळखीचे आहेत, हेही ओळखीचेच आहेत आमच्या इथे. त्यांचं छोटंसं हॉटेल आहे.
मी बाहेर बसली आहे इथे. पब्लिक आहे, गर्दी आहे. खूप खूप गर्दी आहे. पूर्ण बीच भरला आहे. मे महिन्याच्या सुट्टीत आले आहेत. पावसाचं पण वातावरण आहे. तर इथे पहिले जिथे ही घोडागाडी आहे त्याच्या पाठी आमचं दुकान होतं. नाही सॉरी, इकडे जे इकडे मका वगैरेचं दुकान I think टाकलं आहे, छोटंसं शॉप. तर तिथे पहिले आमचं हे होतं, दुकान होतं. आम्ही इडली वगैरे सेल करायचो. तर त्याच्यानंतर इन्कम इतकी नव्हती होत. पब्लिक शनिवार रविवारीच येणार तेव्हा इन्कम व्हायची. आणि असं सुट्टी वगैरे असेल तर अशी गर्दी असते तेव्हा जर पब्लिक आहे तरच हे व्हायचं, सेल व्हायचं सर्व, किंवा नाहीतर वेस्ट होऊन जायचं भरपूर तरी. तर त्याच्यामुळे ना 1-2 महिने आम्ही करून बघितलं, दुकान टाकून बघितलं. त्याच्यानंतर मग आम्ही गेलो उरणला कामानिमित्त आणि आता आम्ही तिथेच राहतो. गुड मॉर्निंग मंडळी. सकाळचे वाजले आहेत 9 वाजले आहेत आणि आता ब्लॉग स्टार्ट करते. सकाळी 5 वाजता उठलो आहे आणि काम स्टार्ट केलं आहे. तर त्याच कामात लागलो आहे. अजून काहीच नाही, नाश्ता वगैरे काहीच नाही. 9 वाजलेत. आता डायरेक्ट नाश्ता आणि जेवण वगैरे एकदमच करणार. तर खूप दमली आहे, खूप ऊन झालं आहे आणि आमचं काम चालू आहे अजून. तर दाखवते कुठपर्यंत काम पोचलं आहे. वातावरण पण थोडं पावसाचं आहे. पावसाच्या आधी काम झालं तर बरं होईल. आणि आता माझी तर काय गरज नाही आहे, काम आहे तसं करतायत हजबंड. तर त्याच्यामुळे ना मी आणि एक माणूस पण आम्ही दोघंजणं सांगितले होते, तर ते ना आले. तर त्याच्यामुळे ते एकटेच करतायत आणि मी हेल्प करत होती. पण आता मी जेवण बनवते. तर फायनली झालेलं आहे पूर्ण. हे पूर्ण तुटलं होतं ते बांधून आजूबाजूला ग्रीन कापडच टाकलं आहे आणि इथून दरवाजा गेला. हजबंडनी कसं केलं बनवलं आहे काय माहिती. तर असं आहे आतमध्ये. इकडे एक टेबल आहे, इकडे पसारा ठेवला, इकडे लाकडं वगैरे ठेवली आहेत. बस आता पूर्ण मोकळं झालं आहे आणि खूप मस्त वाटतं. अंधार आहे खूप, पण हे लाकडांसाठीच आणि पसारा वगैरे काय बालद्या वगैरे ठेवण्यासाठी आहे.
तर हा पाठीमागे तिकडे कोसळला होता, तिकडे त्या बाजूला पडला होता वाऱ्यामुळे. तर आता हे झालं आहे काम, तर आता आम्ही निघतोय उरणला जायला. तर संध्याकाळचे वाजले आहेत 5 आणि आता आम्ही निघतो आहोत घरी जायला, उरणला जायला. बाकीचं सर्व कामं झालेली आहेत आणि म्हणजे जे हे तुटलं होतं तेच आम्ही बांधायला आलेलो. हे बघा, पूर्ण कंप्लीट झालेलं आहे. तर आता बस आम्ही निघणार आहोत. हालत खूप खराब झाली आहे, ऊन पण खूप आहे. उन्हामध्ये पूर्ण काम केलं आहे आम्ही. तशी इथं सावली असते आणि तब्येत पण पाणी वगैरे बदलल्यामुळे खराब झाली आहे तब्येत पण.
बस त्याच्यानंतर आम्ही निघालो आणि जसं की मी सांगितलं होतं, अलिबागमध्ये जागोजागी कोकण फूड आहे. तिथे कोकम आणि सफेद कांदा आणि कुरडया वगैरे सर्व मिळतं. तर इथे आम्ही घेतले होते पापड वगैरे घरी देण्यासाठी आणि त्यांच्या फ्रेंडला देण्यासाठी आणि कोकम सरबत, चिंच, कांदे असं सर्व आम्ही घेऊन चाललो. तर मंडळी, जस्ट आत्ता घरी पोहोचले आहे. 9:30 झालेत आणि बारीक बारीक पाऊस पण पडतोय. घरी आलो आणि जस्ट पाऊस लागलाय. तर मंडळी, आजसाठी इतकाच. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. मला सपोर्ट करा. Thank you, thanks for watching.